नागपूर या ठिकाणी महायुती सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार होत असतानाच आज नागपूरमध्ये अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. तर कोणी नाराज तर कोणी खुश, कुटुंबासहित उपस्थित एकूण एकोणचाळीस आमदार आज मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. भाजपने एकोणीस, शिवसेनेचे अकरा आणि राष्ट्रवादीचे नऊ असे एकूण एकोणचाळीस आमदार शपथ घेणार आहेत. मंत्रिमंडळाच्या यादीमध्ये आपला नंबर लागावा यासाठी प्रत्येक पक्षाच्या आमदारांनी शनिवारी रात्री उशिरापर्यंत चांगली फिल्डिंग लावली होती. मात्र त्यानंतर नेत्यांनी आपली यादी जाहीर केली आणि तयार केली. यामध्ये अनेक दिग्गज नेत्यांना धक्का बसलेला आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये छगन भुजबळ यांनाच मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर ऐन तोंडावरती या ठिकाणी मुंडे, धनंजय मुंडे यांचा नंबर लागलेला आहे. अशातच सर्वात मोठी अपडेट आणि पहिली विकेट, पहिला पदाचा राजीनामा देणारा आमदार तो आलाय समोर. बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. आज शिंदेगटामध्ये एक आमदार आणि नेते यांनी थेट आपल्या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. मंत्रिपद न मिळाल्याने नाराज असलेले शिवसेना एकनाथ शिंदेगटाचे भंडाऱ्याचे आमदार Narendra bhondekar यांनी शिवसेना उपनेते पदाचा, त्याचबरोबर ते भोंडेकरांनी उपनेते पदच नाही तर या पक्षातील सर्वच पदाचा राजीनामा दिलेला आहे. मंत्रिपदासाठी वर्णी न लागल्याने भोंडेकर प्रचंड नाराज झाले, अस्वस्थ झाले आणि याचमुळे शिवसेनेच्या पूर्व विदर्भ समन्वयक पदाचा देखील त्यांनी राजीनामा दिलेला आहे. दरम्यान त्यांनी आमदारकीचा राजीनामाही देण्याची तयारी केलेली आहे. हा सर्वात मोठा धक्का मुख्यम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी बसतोय. तर दुसरीकडे अब्दुल सत्तार, त्यानंतर माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचीही विकेट गेलेली आहे. तानाजी सावंत यांना भारतीय जनता पक्षाचा विरोध, यामुळे ज्येष्ठ नेत्याबरोबर Narendra bhondekar यांना फार अपेक्षा होत्या आणि मुख्यमंत्री असताना आपल्याला शब्द तो आता एकनाथ शिंदे यांनी पाळला नाही, त्यामुळे आपण पदाचा राजीनामा देत आहोत, आपल्याला योग्य न्याय मिळाला नाही. मंडळ शपथविधी आणि विस्तार होण्याच्या पूर्वीच हा पहिला धक्का शिंदे गटाला बसला. यावर आता आपली प्रतिक्रिया कळवा. जय महाराष्ट्र, धन्यवाद.